हॅलो मित्रांनो, कसे आहात? I hope सगळे चांगलेच असतील. तर आपण आज भारतातील 12 ज्योतिर्लिंग हा टॉपिक कव्हर करणार आहेत आणि ह्यावर जसे काही प्रश्न क्वेश्चन पेपरमध्ये आपण बघितलेले आहे ते सर्व प्रश्न मी इन्क्लूड केलेले आहेत. तर वेळ वाया न घालवता आपण लगेच सुरुवात करूया. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, तुम्हाला दिसत असेल, जसे की छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणते ज्योतिर्लिंग आहे? तुमच्याकडे 10 सेकंद आहे, तर तुम्ही कमेंट करून सांगा की छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणते ज्योतिर्लिंग आहे. चला लवकर लवकर कमेंट करा, सांगा. चला सांगतो मीच. छत्रपती संभाजीनगरमध्ये घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे. आपल्या जवळच आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे. चला तर दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. आपला जो दुसरा प्रश्न आहे, परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? क्वेश्चन एकदा नीट वाचा. परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन जालना, पुणे, नाशिक यापैकी नाही. चला चला लवकर सांगा, थोडा गुगली प्रश्न आहे, असो. तर चला सांगतो मीच. परळी वैजनाथ हे यापैकी नाही, म्हणजे हे 3 ऑप्शन आहे त्यापैकी नाही आहे. परळी वैजनाथ बीड हे जिल्हा आहे. कोणता? बीड. बीड जिल्ह्यात परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग आहे. तर चला समोरच्या प्रश्नाकडे वळूया. हिंगोली जिल्ह्यात कोणते ज्योतिर्लिंग आहे? चला चला लवकर सांगा. हिंगोली जिल्हा, आता मराठवाड्यातील जिल्हे सांगा लवकर, यायला पाहिजे आपल्याला. मराठवाड्यात राहतो ना आपण. तर हिंगोलीमध्ये औंढ नागनाथ हा ज्योतिर्लिंग आहे हिंगोली जिल्ह्यात. नोट करून घ्या लागलास तर कसे, कारण की 12 ज्योतिर्लिंग तुम्ही नोट करा आणि पाठच करून टाका, कसंही प्रश्न उद्या जाणार नाही. समोरचा प्रश्न, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग कोणत्या ठिकाणी आहे? चला चला, त्र्यंबकेश्वर हे तर माहीतच पाहिजे, जरा चर्चेत असलेला आहे. तर चला त्र्यंबकेश्वर नाशिक या जिल्ह्यात आहे. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग नाशिक या जिल्ह्यात आहे. ओके, चला समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न, पुणे शहरात कोणते ज्योतिर्लिंग आहे? पुणे शहरात कोणते ज्योतिर्लिंग आहे? चला चला चला, पुणे सांगा, लवकर सांगा. तर पुणे शहरात भीमाशंकर आहे. कोणते? भीमाशंकर. पुणे शहरात भीमाशंकर हे आहे, नोट करून घ्या. समोरचा प्रश्न, उत्तराखंड या राज्यात कोणते ज्योतिर्लिंग आहे? चला महाराष्ट्राच्या बाहेर गेला, आता महाराष्ट्रातले आणि मराठवाड्यातील झाले, आता महाराष्ट्राच्या बाहेर उत्तराखंड या राज्यात कोणते ज्योतिर्लिंग आहे? चला उत्तराखंड, चला चला चला, उत्तराखंडमध्ये एक मिनिट, उत्तराखंडमध्ये केदारनाथ हे ज्योतिर्लिंग आहे. लक्षात ठेवा आणि टाईप करून घ्या, नोट करून घ्या, सॉरी. उत्तराखंडमध्ये केदारनाथ हे आहे ज्योतिर्लिंग. चला समोरचा प्रश्न, सोमनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या राज्यात आहे? सोमनाथ, सोमनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहे उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, गुजरात. सोमनाथ ऐकल्यासारखं आहे का रे कोणी? सोमनाथ आहे गुजरातमध्ये. सोमनाथ हे ज्योतिर्लिंग गुजरात राज्यात आहे, नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे वळूया. आठवा प्रश्न आहे, काशी विश्वेश्वर हे ज्योतिर्लिंग कोणत्या राज्यात आहे? काशी विश्वेश्वर, ऑप्शन महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात यापैकी नाही. गुगली प्रश्न आहे, बघा एकदा विचार करा. काशी विश्वेश्वर, काशी यापैकी नाही, म्हणजे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात यापैकी नाही. काशी विश्वेश्वर आहे उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश नोट करून घ्या, म्हणजे लक्षात राहील तुमच्या आणि ते पाठच करून टाका. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. आंध्र प्रदेश या राज्यात कोणते ज्योतिर्लिंग आहे? चला चला, आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यात कोणते ज्योतिर्लिंग आहे? आंध्र प्रदेशमध्ये मल्लिका अर्जुन, कोणतं? मल्लिका अर्जुन हे ज्योतिर्लिंग आहे आंध्र प्रदेशमध्ये, नोट करून घ्या.
समोरचा प्रश्न, तामिळनाडूमध्ये कोणते ज्योतिर्लिंग आहे? तामिळनाडूमध्ये कोणते ज्योतिर्लिंग आहे? चला चला, ऑप्शन सोमनाथ, केदारनाथ, रामेश्वर, नागेश्वर. सांगा लवकर. तामिळनाडूमध्ये रामेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे. आता आपलं 10 ज्योतिर्लिंग झाले, टोटल किती आहे? 12 आहे. ओके, समोरचे PDF मी थोडं हे केलेलं आहे कारण की थोडा इश्यू होता, प्रॉब्लेम होता, त्यामुळे 10 ज्योतिर्लिंग झाले आपले. आणि जे दोन ज्योतिर्लिंग आहे ते मी तुम्हाला तोंडी सांगतो, तुम्ही ते नोट करून घ्या आणि पाठच करून टाका. तर नोट करा चला लवकर. आता 10 झाले, 2 बाकी. कोणते बाकी? मध्य प्रदेशमध्ये ओंकारेश्वर आणि मध्य प्रदेशमध्ये महाकालेश्वर हे दोन जे ज्योतिर्लिंग आहे, दोन ज्योतिर्लिंग आहे मध्य प्रदेशमध्ये महाकालेश्वर आणि ओंकारेश्वर हे दोन ज्योतिर्लिंग मध्य प्रदेशमध्ये आहे. झाले का? हे 10 आणि ते 2 12 प्लस. आणि नोट करून घ्या, काय IMP आहे ह्यावरच प्रश्न येतात, महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहे? महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहे असं क्वेश्चन टाका आणि आन्सर टाका 5. कोणकोणते? छत्रपती संभाजीनगर घृष्णेश्वर, बीड परळी वैजनाथ, हिंगोली औंढा नागनाथ, पुणे भीमाशंकर आणि नाशिक त्र्यंबकेश्वर हे 5 नोट करून घ्या, महाराष्ट्रामध्ये आहे.